तो फ्लावर वगैरह
ओके, लोटस पाहू शकता आपण, फोममध्ये असणार आहेत हे लोटस. हे कशी असणार आहे याची प्राइस?
साठ रुपये
साठ रुपये सिंगल पीस. साठ रुपयाला असे सिंगल पीस येणार आहे. त्याच्यामध्ये पण आपल्याला कलर पाहायला मिळणार आहेत. आणि
का डजन है। सनफ्लावर है, ये साठ रुपये डजन। बड़ा वाला चाहिए तो बड़ा वाला भी है अपने पास, ये वाला, ये वाला।
वाव, हे पाहू शकता, हे असं साठ रुपये डझनमध्ये आपल्याला हे छान फ्लावर्स पाहायला मिळणार सनफ्लावरमध्ये.
हम्म
आणि आपण साईज घेऊ तसे आहेत. हे बघा, हे व्हाईट घेतले तुम्ही तर हे चाळीस रुपये डझनला आपल्याला पडणार आहेत फ्लॉवर.
हाँ, छः फुट का हाइट है, छः फुट का।
ह्याची हाईट वगैरे किती असणार? लेंथ छे फूटचं असणार आहे.
हाँ,
ओके, सहा फूट हाईट असणार आहे ह्याची पूर्णपणे. आणि ह्याच्या फ्लावर्स बघा, आणि आपल्याला पाहिजेत ते फ्लावर्स लावून द्याल ना तुम्ही
बरोबर बरोबर। अपने पास रेडीमेड में चाहिए तो बहुत सारे डिजाइन भी मिलते हैं बहुत। और इसमें ये चाहिए तो वेल वेल है, तो कोई अपना ये वाला है।
वेलमध्ये? ओके
ये सब अलग अलग रेट का है। ये वाला चाहिए तो ये दो सौ रुपये का है, एक सौ अस्सी का है। इसमें कम फ्लावर वाला है एक सौ अस्सी डेढ़ सौ रुपये का तक आता है, और ये ज़्यादा फ्लावर वाला है वो दो सौ रुपये का आता है।
ओके.
और इसमें चाहिए तो ये वेल भी है, इसमें ये वाला।
हॅलो फ्रेंड्स, मी दीपा, तुमचं माझ्या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. आता लवकरच आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन हे होणार आहे, त्यासाठीचा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी तुम्हाला डेकोरेशनसाठी कुठून साहित्य घ्यायचं ह्या नक्कीच विचारत असाल तर त्याचं टेन्शन घेऊ नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे तुम्हाला डेकोरेशनचं साहित्य कमीत कमी रेंजमध्ये कुठे मिळणार आहे हे दाखवणार आहे. तर त्यासाठी आज मी आलेली आहे शुक्रवार पेठ. त्यासाठी आज मी आलेली आहे मयंक ट्रेडर्स, शुक्रवार पेठ, नेहरू चौक इथे. तर इथे तुम्ही पाहू शकता समोरच महात्मा फुले मंडई आहे, मंडई मेट्रो स्टेशन आहे. त्याच्या समोरच्याच लेनमधून आतमध्ये आल्यावर एक पाच सहा दुकानं सोडल्यावर आपल्याला मयंक ट्रेडर्स हे शॉप दिसणार आहे. या शॉपमध्ये आपल्याला होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये साहित्य खरेदी करता येणार आहे. तर चला तर मग आपण बघूया काय काय व्हरायटी आपल्याला ह्या शॉपमध्ये पाहायला मिळते आणि रेंज कशी असणार आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, तर आपल्या शॉपमध्ये काय काय व्हरायटी पाहायला मिळणार आहे आपल्याला?
बोलो, अपने पास पूरा गणपति का डेकोरेशन पूरा मिलता है,
ओके, त्याच्यामध्ये म्हणजे रेंज कशी असणार आहे?
अलग अलग है। अब जैसे कि ये फूल वगैरह है तो चालीस रुपये के दर्जन के हिसाब से एक सौ बीस रुपये तक है अपने पास वैरायटी।
ओके,
थोड़ा दो दस पंद्रह वैरायटी है अपने पास।
अच्छा. आणि इथे फक्त होलसेलमध्ये असणार की रिटेलमध्ये पण आपल्याला मिळून जाईल?
दोनों दोनों मिलते हैं अपने पास, होलसेल भी मिलेगा और रिटेल भी मिलेगा।
ओके
होलसेल में ज़्यादा लेंगे क्वांटिटी तो उन हिसाब से रेट अलग रहेगा उनका, जो रिटेल में लेंगे उनका थोड़ा रेट अलग रहेगा।
ओके,
लेकिन अपना होलसेल ही है, जो मार्केट रिटेल में बेचते हैं वो रेट नहीं है, अपना प्रॉपर होलसेल रेट है।
अच्छा, ओके, चालेल. तर सुरुवात करूया आपण.
अपने पास अलग अलग रेट का है। इधर चालीस रुपये से लेकर ये चालीस रुपये डजन है, सनफ्लावर है, ये साठ रुपये डजन। बड़ा वाला चाहिए तो बड़ा वाला भी है अपने पास, ये वाला, ये वाला।
वाव, हे पाहू शकता, हे असं साठ रुपये डझनमध्ये आपल्याला हे छान फ्लावर्स पाहायला मिळणार सनफ्लावरमध्ये.
हम्म
आणि आपण साईज घेऊ तसे आहेत. हे बघा, हे व्हाईट घेतले तुम्ही तर हे चाळीस रुपये डझनला आपल्याला पडणार आहेत फ्लॉवर्स.
हाँ, इसमें अलग अलग रेट के हैं सब, चालीस, पचास, साठ, सत्तर, अस्सी, एक सौ बीस, सौ, नब्बे, अलग अलग रेट है सबका।
ओके, अच्छा, एकशे वीस रुपयापर्यंत, चाळीस रुपयापासून एकशे वीस रुपयापर्यंत आपल्याला हे असे फुलं पाहायला मिळणार आहेत. डझनचा रेट असणार आहे हा पूर्णपणे. फुलं पण पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मिक्स कलरमध्ये हवे असेल तर ते मिक्स कलरमध्ये आहे. त्याच्यानंतर गुलाबमध्ये पण तुम्ही पाहू शकता खूप छान छान असे कलर्स आपल्याला अशी व्हरायटी पाहायला मिळणार आहे. मोठी साईज आहे, छोटी साईज आहे, एकदम नाजूक साईज हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला गुलाबमध्ये अशी पाहायला मिळणार आहे. सनफ्लॉवरमध्ये बरीचशी व्हरायटी असणार आहे. कलरमध्ये तुम्ही पाहू शकता भरपूर छान असं कलेक्शन असणार आहे.
पोट भी ये अपने पास पोट भी है, ये चाहिए तो अलग अलग रेट के एक सौ अस्सी, दो सौ, ढाई सौ अलग अलग, लेकिन अच्छा क्वालिटी का, जो रोड पे बेचते हैं वो वाला नहीं है, फैंसी वाला थोड़ा बोलो तो यूज भी होता है रेगुलर वैसा।
ओके, अच्छा अच्छा. आणि हे वॉशेबल असणार आहे ना सगळं?
हाँ वॉशेबल, सब पॉसिबल ही है, पूरा पॉसिबल ही है।
ओके, अच्छा, पूर्णपणे हे वॉशेबल असणार आहे. इथे पण तुम्ही पाहू शकता खूप छान असा पॉट आहे. तुम्हाला जर जोडी हवी असेल तर जोडी पण इथे करून मिळणार आहे. खूप छान व्हरायटी असणार आहे. त्याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता छोट्या गुलाबांमध्ये आहे, छोटी फ्लावर्स आहेत, हे पाहू शकता किती छान छान असे फ्लावर्स आपल्याला असं डेकोरेशनसाठी यूज होणारे असं असणार आहे.
और किसी को फूल नहीं चाहिए तो अपने पास रेडीमेड पट्टा भी है।
अच्छा, पट्टी पण मिळून जाणार.
हाँ पूरा छह फुट का हाइट है, छह फुट का।
ह्याची हाईट वगैरे किती असणार? लेंथ छे फूटचं असणार आहे.
हाँ
ओके, सहा फूट हाईट असणार आहे ह्याची पूर्णपणे. आणि ह्याच्या फ्लावर्स बघा, आणि आपल्याला पाहिजे ते फ्लावर्स लावून द्याल ना तुम्ही?
बरोबर बरोबर। अपने पास रेडीमेड में चाहिए तो बहुत सारे डिजाइन भी मिलते हैं, बहुत सारे क्वांटिटी मिल जाएगा।
ओके, आणि ह्याची रेंज किती असणार आहे साधारण?
ये देखो ना, छह सौ रुपया पर पीस आता है, छह फीट का है।
ओके, सहाशे रुपये असणार आहे पण.
हाँ वो होलसेल रेट है, बाकी रिटेल में तो नौ सौ रुपया बारह सौ रुपया बेचते हैं वो बना के इवेंट वाले, डेकोरेशन वाले।
ओके, अच्छा, ओके. हा होलसेल रेट सांगितलेला आहे. सहाशे रुपयाला आपल्याला अशी पट्टी मिळणार आहे. पाहू शकता सहा फीटची पट्टी असणार आहे. आणि ही फोल्ड वगैरे आपण करू शकतो ना?
हाँ हाँ ये फोल्ड भी कर सकते हैं ना आप, गणपति के पीछे ऊपर की साइड में पट्टा लगाते हैं ना वो वाला।
अच्छा, बरोबर आहे. मध्ये पण तुम्हाला तुम्ही पाहू शकता इथे थोडी विरळ किंवा छोटी पट्टी हवी असेल तर ती सुद्धा इथे मिळून जाणार आहे. आणि इथे पण पाहू शकता बऱ्याचशा आपल्याला डिझाईन्स अशा पाहायला मिळणार आहेत पट्टीमध्ये सुद्धा. गुलाबमध्ये पाहिजे असेल तर गुलाबमध्ये आहे, लोटसमध्ये पाहिजे तर आहे.
और इसमें भरपूर डिजाइन भी मिल जाएगा आपको, वैरायटी मिल जाएगा, बहुत सारा वैरायटी। ये हमने जगह थोड़ा कम है इसके लिए सैंपल कम लगाए थोड़ा, ऐसा है।
बरोबर आहे, जागेच्या अभावी इथे सॅम्पल आपल्याला कमी पाहायला मिळणार आहे. मध्ये पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी सहा फीट मध्ये ही येणार आहे. आणि प्रत्येकाची प्राइस रेंज ही वेगळी असणार आहे ना?
हाँ वेगळी।
हा, आपण घेऊ तशी प्राइस रेंज असणार आहे, प्रत्येकाची प्राइस रेंज वेगळीही असणार आहे. इथे पाहू शकता वरती त्यांनी पूर्ण स्टॉक केलेला आहे. तुम्हाला जर रेडीमेड पट्टी हवी असेल तर रेडीमेड पट्टीचा पूर्णपणे आपल्याला इथे स्टॉक पाहायला मिळतोय.
और ये आर्टिफिशियल वेल भी है,
हा, सांग.
ये देखो आर्टिफिशियल वेल है, नेचुरल है, बोलो तो वॉशेबल है।
ओके,
इसमें आप फ्लावर वगैरह भी लगा सकते हो और घर में रेगुलर भी लगा सकते हो, ऐसा है। ये खराब नहीं होता है, आर्टिफिशियल वेल है।
अच्छा, ह्याचा पूर्ण सेट येतो की सिंगल असते ही? कसं काय?
सिंगल चाहिए जिसको सिंगल मिलेगा, डजन चाहिए उसको डजन मिलेगा।
अच्छा, हे कसं असतं डझन?
ये डजन लिया तो अपना नौ सौ साठ रुपये डजन है।
नऊशे साठ रुपये डझन येणार आहे.
हाँ क्वान्टिटी लिए तो
ओके, त्याच्यामध्ये पण आपल्याला हां कलर्स वगैरे असे मिळून जाणार आहेत.
कलर, फूल का वैरायटी, कलर अलग अलग सब मिल जाएगा उसमें।
अच्छा, इथे पाहू शकता आपल्याला व्हाईटमध्ये पाहिजे तर व्हाईटमध्ये आहे, कलरमध्ये फुलं पाहिजे असेल तर ते सुद्धा आहे.
आणि हे पण पाहू शकता, हे वेगळं असं फुल पाहिजे असेल तर वेगळं असं नक्कीच.
ये थोड़ा न्यू डिजाइन है, आपके पास न्यू आया है नया।
आणि ह्याच्यामध्ये कलरफुल मध्ये पण आहेत अशा
और इसमें ये चाहिए तो वेल वेल है, तो कोई अपना ये वाला है।
वेलमध्ये. ओके
ये सब अलग अलग रेट का है। ये वाला चाहिए तो ये दो सौ रुपये का है, एक सौ अस्सी का है। इसमें कम फ्लावर वाला है एक सौ अस्सी डेढ़ सौ रुपये का तक आता है, और ये ज़्यादा फ्लावर वाला है वो दो सौ रुपये का आता है।
ओके.
और इसमें चाहिए तो ये वेल भी है, इसमें ये वाला है, ये है। और अपना छोटा कली चाहिए तो कली भी है, उसमें कलर वलर भी मिलता है।
अच्छा, वाव.
इसमें आपको अपने पास इसमें दो तीन वेराइटी है, एक सौ डेढ़ सौ वाला भी है, एक सौ अस्सी वाला भी है, दो सौ वाला भी है।
अच्छा, म्हणजे हे गणपती सोडून जर तुम्हाला घरातल्या डेकोरेशनसाठी हवं असेल तर ते त्यासाठी पण होऊ शकतो नक्कीच.
और हाँ लगा सकते हो, लगा सकते हो, बरोबर। और ये चाहिए तो ये भी है, इसमें कलर चाहिए तो कलर मिलेगा अपने पास, पाँच छः कलर है।
वाव. अच्छा, ह्याची प्राइस काय असते?
ये ये अपना डजन लिया तो बारह सौ रुपये डजन आता है, हाइट आता है छः फीट का।
अच्छा, सहा फीटची हाईट येणार आहे, बाराशे रुपये डझन मध्ये असणार आहे.
हाँ
वाव.
वो आपको मैंने कल ही बताया, वो कली का ये ये एक सौ अस्सी रुपये पीस है।
अच्छा, कळीचं एकशे ऐंशी रु एकशे ऐंशी रुपये पीस, सहा फीटचं येणार ना पूर्णपणे?
हाँ अच्छा है, बरोबर छः फीट का।
ओके, सहा फीटचं असणार आहे.
वो फूल के हिसाब से है मैडम, ये फूल जैसे कि अभी ये फूल में कम है, उसमें थोड़ा ज़्यादा है, किसी में और कम आता है, उस हिसाब से प्राइस है सबका।
अच्छा अच्छा, त्या हिश त्या हिशोबाने प्राइस रेंज ही असणार आहे पूर्ण.
और ये बुक्के वगैरह चाहिए तो बुक्के वाले भी है अपने पास, ये वाले
अच्छा, इथे लडी पण पाहू शकता तुम्ही, खूप छान असणार आहे. हे एखादं काढून दाखवू शकता का?
ये हाँ बताएंगे ना आपको।
हा, वा,
ये देखो
सुंदर.
ये वाला आता है ऐसा पांच पीस का, बोले तो हैंगिंग ही आता है। आप जैसे कि अपना रहेगा ना वो लोकन का या ऊपर लगा के ऐसा छोड़ भी ना रहेगा तो छोड़ भी सकते हो ऊपर की साइड में।
वा, बरोबर आहे. वा,
और वो अपना गणपति के आगे भी लगाते हैं ऐसे डेकोरेशन में।
हा, ह्याची काय प्राइस रेंज असणार आहे?
अलग अलग है, इसमें दो सौ रुपये का है अपने पास। ऐसा है कि एक सौ डेढ़ सौ रुपये के स्टार्ट से लेकर इसमें ढाई सौ तीन सौ साढ़े चार सौ रुपये तक है। और अच्छा और भारी वाला चाहिए तो साढ़े सात सौ वाला भी है, नौ सौ वाला भी है, बहुत सारा वैरायटी है उसमें।
ओके. अच्छा, त्याच्यामध्ये पण तुम्ही व्हरायटी पाहू शकता. तुम्हाला जर फक्त पानांमध्ये पाहिजे असेल तर पानांमध्ये पण तुम्ही डिझाईन पाहू शकता, भरपूर अशी डिझाईन येणार आहे. फुलांमध्ये पाहिजे असेल तर फुलांमध्ये पण भरपूर डिझाईन येणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, खूप छान छान पानांमध्ये, मोठी पानं पाहिजे, छोटी पाहिजे, तुम्हाला जर नॅचरल दिसणारी पाहिजे असेल तर नॅचरलमध्ये पण भरपूर अशी व्हरायटी असणार आहे. त्याचबरोबर इथे फुलांची एक साईडला व्हरायटी तुम्ही पाहू शकता. म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ डिझाईन्स ह्याच्यामध्ये आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे.
और जिसका जिसका भी क्वांटिटी रहेगा, कितना भी क्वांटिटी रहेगा, भले ही आप सौ पीस बोलो, ये कलर का कितना भी चाहिए तो भी अपने पास मिल जाएगा, अवेलेबल है अभी।
अच्छा, लगेचच्या लगेच मिळून जाते.
हाँ अभी मिल जाएगा लेवल अवेलेबल। और इसमें पोट वोट चाहिए तो पोट भी है अपने पास, ये पोट के साथ में स्टिक विस्टिक सब मिलता है।
अच्छा, पॉट सुद्धा येणार आहे.
हाँ ये ऐसा स्टिक डेकोरेशन लगा, ये लगा था ना पोट वोट में घर में रखने के के लिए ये भी है, पॉट में भी ये सात सौ रुपये का जाता है, सेवन हंड्रेड का।
डेकोरे गणपतीच्या बाजूला आपल्याला ठेवायचं असेल, बरोबर आहे. अच्छा, हा पॉट कितीला जातो आपल्याकडे? सातशे रुपयाला. ओके, वा.
इसमें कलर भी मिल जाएगा आपको और प्लस इसमें ये पाँच छः कलर है।
अच्छा, कलर आणि साईज पण अवेलेबल आहे.
हाँ, साइज भी अलग अलग है।
तुम्हाला मोठी पाहिजे असेल तर मोठी साईज आहे, छोटी साईज पाहिजे असेल तर ते आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला असे छान इथे पाहू शकता तुम्ही, कमळामध्ये पण खूप छान अशी व्हरायटी अशी आपल्याला इथे पाहायला मिळाली.
ये प्लस ये चाहिए तो ये भी नया है, ये चलने में कमल भी बहुत अच्छा दिखता है वो घर में लगाने को।
वाव, हो नक्कीच, खूपच छान दिसते हे.
हाँ
गणपतीच्या बाजूला असू दे किंवा तुम्हाला परमनंट डे घरामध्ये डेकोरेशन करण्यासाठी पाहिजे असेल असू दे.
ये देखो,
वाव, हा पूर्ण सेट पाहू शकता.
ये पूरा पॉट आता है, ये ऐसा पॉट आता है पूरा, उसको अपन खोलना पड़ता है।
ओके
ये अपने पास ऐसा स्टिक आता है ये वाला ऐसा, तो उसको ये रबड़ वगैरह लगाना है, उसको रबड़ वगैरह हटा के ऐसा खोलना पड़ता है ये ऐसा।
ओके, अच्छा, एक स्टिक येणार.
फिर इसका ये खोलने के बाद लुक आता है अच्छा, एक नंबर लुक आता है।
अच्छा, वाव,
ये वापस ये ऐसा खुलता भी है पूरा।
अच्छा, तर इथे पाहू शकता आपल्याला पाहिजे तो कलर इथे अवेलेबल असणार आहे. पिंक आहे, येलो आहे, व्हाईट आहे. आणि ह्याची प्राइस रेंज कशी असणार आहे एका स्टिकची?
ये साढ़े तीन सौ रुपये का है मैडम।
ओके, साडेतीनशेला मिळणार आहे. हे पण पाहू शकता, हे काहीतरी आपल्याला वेगळं असं.
हाँ ये स्टिक है, वो भी पोट में लगाने का ही है। इसमें कलर भी मिलेगा, पाँच छः कलर आता है।
अच्छा,
ऐसा स्टिक आता है, सिंगल सिंगल कलर आएंगे उसमें, पाँच छः कलर आते हैं।
ओके, पाहू शकता इथे कलर पण त्यांनी लावलेले आहेत. पाच सहा कलर्स आपल्याला असे इथे ह्याच्यात मिळून जाणार आहे. काहीतरी नवीन जर तुम्हाला डेकोरेशन ट्राय करायचं असेल तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट करा. खूप छान छान व्हरायटी अशी आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे.
ये फोम का फ्लावर आया अभी नया, अभी डेकोरेशन में सबसे ज्यादा यही चलता है ऐसा फ्लावर का।
ओके, बरोबर आहे.
ये
पाठी जर तुम्ही पडदा सोडलात आणि त्याच्यावर जर हे फ्लावर्स लावले तर खूप छान डेकोरेशनसाठी यूज होणार आहे ह्याचं. हे कसे असतात आपल्याकडे?
ये अलग अलग रहता है, ढाई सौ रुपये का रहता है पर पीस, और इसमें बड़ा वाला चाहिए तो साढ़े तीन सौ चार सौ, साइज के हिसाब से रहता है वो।
ओके, साईज के हिसाब से. मग ह्या दोन साईज येणार ना याच्यामध्ये?
हाँ साइज दो साइज रहता है अभी अवेलेबल अपने पास, दो साइज ही है।
ओके, अच्छा, तुम्ही दोन्ही साईज मिक्स करून जरी डेकोरेशन केलं तरी खूप छान होणार आहे. एक पाच सहा पीस घेतले तरी खूप छान असं डेकोरेशन होणार आहे तुमचं.
और सबसे ज़्यादा इवेंट वाला ही यूज करते हैं ये वाला डेकोरेशन लगाने को।
बरोबर आहे. आणि हे कसलं असतं?
फॉर्म है, फॉर्म वॉशेबल है वो।
फोमचं असतं. ओके, अच्छा, हे पण वॉशेबल आहे, म्हणजे आपण यूज करून परत ठेवू शकतो.
हाँ बरोबर बरोबर।
हेच.
और इसमें रेडीमेड बुके चाहिए ना, तो ये रेडीमेड बुके भी है देखो, ये ये ऐसे
वा, छान, खूपच छान आहे. तिथे व्हरायटी पाहू शकता तुम्ही. हे कसं असणार आहे?
ये अपना एक सौ बीस रुपए का बंच आता है।
अच्छा,
इसमें बंच में अलग अलग वैरायटी है सब। ये इधर बंच लगेला है, बोलो तो एक सौ बीस रुपए से स्टार्टिंग है अपने पास, तीन सौ चार सौ रुपए तक है।
ओके, वा, अच्छा,
इसमें देखो ये नेचुरल है, पेस्टल कलर है, गुलाब।
वाव, खरंच हे तुम्ही पाहू शकता एकदम नॅचरल, तुम्हाला असं ओरिजिनल वाटतील हे गुलाब. खूप छान असे गुलाब इथे पाहायला मिळणार आहेत आपल्याला. सुंदर, त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे असे अवेलेबल आहेत. खरंच नक्की यांच्या शॉपला एकदा व्हिजिट करा.
ये ऐसा चाहिए तो ऐसा भी है, मिलता है अपने पास।
ओके, छान. प्रत्येकाची प्राइस रेंज ही वेगवेगळी असणार आहे. इथे पण हे पाहू शकता तुम्ही, ही पण एक व्हरायटी पाहू शकता, खूप छान. आणि सगळे सगळे जे आयटम दाखवते ते सगळे आयटम असे वॉशेबल असणार आहेत.
हाँ, अगर ये इसमें ये चाहिए तो ये भी है गोल्डन सिल्वर, अभी नया आया वो भी।
अच्छा, सुंदर.
ये देखो ये भी है नया सिल्वर गोल्डन।
वाव, ह्याच्या आतमध्ये असं गोल्डन कलरचं आपल्याला मोराचं पीस पाहायला मिळणार आहे. खूपच सुंदर आणि काहीतरी नवीन व्हरायटी आहे यांच्याकडे. म्हणजे तेच तेच घेण्यापेक्षा काहीतरी जर तुम्हाला नवीन हवं असेल तर खरंच खूप छान अशी व्हरायटी आहे. हे कसं असणार आहे दादा?
ये दो सौ पचास का एक बंच आता है।
दोनशे पन्नासचा एक बंच. वाव, हे पण तुम्ही असं डेकोरेटिव्ह पर्पजसाठी असं ठेवू शकता.
ये आप चाहिए तो ये ऐसा ले सकते हो और ये ऐसा पोट लेके आप डाल सकते हो अंदर, और रेगुलर घर में लगा के रखा तो भी अच्छा दिखता है।
बरोबर आहे, पॉट घेऊन पण ठेवू शकता नक्कीच.
ये फ्लावर है, फॉर्म का फ्लावर वगैरह,
ओके, लोटस पाहू शकता आपण, फोम मध्ये असणार आहेत हे लोटस. हे कशी असणार आहे याची प्राइस?
साठ रुपये।
साठ रुपये सिंगल पीस. साठ रुपयाला असे सिंगल पीस येणार आहे. त्याच्यामध्ये पण आपल्याला कलर पाहायला मिळणार आहेत. आणि जर छोटी साईज घेतली तर ती कशी असणार आहे?
छोटी पचास रुपया। ये डजन लिया तो ये चार सौ अस्सी रुपये डजन, चालीस पचास अलग अलग रेट है सब।
अच्छा, चारशे चारशे ऐंशी रुपये डझन असणार आहे. छोटी साईज घेतली तर पन्नास रुपयाला सिंगल पीस असणार आहे. छान व्हरायटी असणार. हे पण एक पाहू शकता, असे पेटल्स आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. हे कसं असणार आहे पॅकेट?
ये पचास रुपया पैकेट आता है।
अच्छा, पन्नास रुपये पॅकेट असणार आहे. त्याच्यामध्ये पण आपण त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे असे पाहायला मिळणार आहेत आपल्याला.
पेटल्स है, पेटल्स
वाव,
ये इधर लगा है देखो, ये अलग अलग चाहिए तो अलग अलग भी है अपने पास ये।
ओके. अच्छा, त्याच्यामध्ये आपण फ्लावर्स वगैरे टाकून पण मिसमॅच करू शकतो ना?
हाँ, मिक्स मैच करके लगा सकते हो आप। ये ऐसा भी है फिर इसमें कलर चाहिए तो कलर भी मिलता है अपने पास, पाँच छः कलर है।
वाव. अच्छा, इथे कलर पाहू शकता तुम्ही, असे कलर्स येणार आहेत, पाच सहा कलर्स असणार. इथे केळीचं पान पण आपल्याला पाहायला मिळतंय.
इसमें कलर चाहिए तो दो कलर आते हैं, एक लाइट ग्रीन आता है, एक डार्क ग्रीन आता है।
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे तर ती मिळेल की ही एकच साईज आहे आपल्याकडे?
दोनों साइज मिलने का आपको।
अच्छा, मोठी पाहिजे तर मोठी पण मिळून जाईल ह्याच्यापेक्षा.
ये वाला देखो अपने पास, ये वाला चंद, ये मैट है, पीछे गणपति के पीछे लगाते हैं बैकग्राउंड में।
ओके,
ये अस्सी रुपया पर पीस आता है।
ऐंशी रुपये पर पीस.
हाँ, और होलसेल वाले को चाहिए अपने पास दुकान के लिए बेचने के लिए तो और कम लगा देंगे, ठीक है।
ओके. अच्छा,
ये ऐसा आता है, डेढ़ बाई दो का साइज आता है।
ओके
और इसमें और भारी वाला चाहिए अपने पास तो ये ये वाले, इस, इसमें कलर मिलेंगे आपको, पाँच छः कलर है।
ओके.
इसमें पिंक कलर है, पर्पल है, वाइट है, येलो है, ग्रीन है, रेड है, सब कलर मिलेगा। ये आपको क्वांटिटी चाहिए तो क्वांटिटी का भी मिल जाएगा। ये बोला तो आपको क्वांटिटी लिया तो ढाई सौ रुपये का एक पीस आता है, क्वांटिटी लिया तो और भी कम कर देंगे हम।
अच्छा,
और इसमें और मैट में और भी वेरायटी है अपने पास। ये देखो, ये ऐसे पत्ते वत्ते भी है डेकोरेशन लगाने को, ये हैंगिंग करने के लिए ऐसे पत्ते हैं।
वा, छान, खूपच छान.
इसमें कलर भी मिलते हैं बहुत सारे, पा, अपने पास पाँच छः कलर आता है।
ओके,
पिंक है, गोल्डन है, रोज गोल्डन है, और इसमें मैट में चाहिए तो ये वाला भी है अपने पास, ये देखो।
ओके, थोडं भरगच्च हवं असेल तर ते पण तुम्ही मोठ्या पानांमध्ये तुम्ही इथे पाहू शकता.
हाँ, और इसमें ये देखो फ्लावर वाला चाहिए तो फ्लावर वाला भी है, ये वाला
वाव, खरंच छान. हो, हे पण पाहू शकता.
भरा हुआ दिखेगा पूरा बैकग्राउंड।
नक्कीच हे पूर्ण भर भरलेलं दिसणार आहे बॅकग्राऊंडमध्ये.
और इसमें ये वाला चाहिए तो ये वाला भी है, तो व्हाइट फ्लावर का मैट है ये वाला।
अच्छा, नाजूक व्हाईट फ्लावर्स येणार आहे.
ये बोलो तो दो बाई दो का मैट है, और वो डेढ़, हाँ दो बाई दो का मैट है।
अच्छा, ही थोडी मोठे आहेत.
उसमें और भी कलर प्रिंट डिजाइन वगैरह चाहिए तो आपको ये नीचे वाले में मैंने बताया उसमें कलर भी मिलेंगे, पाँच छह कलर है अपने पास।
अच्छा, वाव,
और ये ये फ्लावर वाला है कलरफुल मैट, ये थोड़ा न्यू है लगाने को पीछे बैकग्राउंड में
खूपच छान. अच्छा,
चाहिए तो ये वाला भी है देखो मैट में, इसमें कलर मिलेगा पाँच छह कलर, पिंक व्हाइट
वाव. अच्छा, म्हणजे म्हणजे तुम्हाला जर पूर्ण फ्लावर्सचं डेकोरेशन बॅक बॅकग्राऊंडला करायचं असेल तर तशा पण मिळून जातील आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळून जाणार ना?
मिलेगा मिलेगा अपने पास।
ओके.
और आप ये मोबाइल पे फोन पे ऑर्डर दिया तो हम ट्रांसपोर्ट भी भेजते हैं, ऑनलाइन भी करते हैं हम, ऐसा भेजना।
अच्छा, फक्त आपल्या डिलेवरी चार्जेस असतील.
हाँ, डिलीवरी चार्जेस जो ट्रांसपोर्ट वाले का रहेगा वो देने का, हमारा कुछ नहीं, जो है वो डिलीवरी चार्ज ट्रांसपोर्ट वाला ही लेगा बस।
ओके.
ये पान है, इसमें आपको चार पांच बोलो तो फ्रंट कलर अलग अलग मिलेगा। ये अभी जैसे कि ये अपना थोड़ा लाइट वेट कलर है, उसमें डार्क कलर आएगा, थोड़ा लाइट ग्रीन आएगा, डार्क ग्रीन आएगा, उसमें अलग अलग कलर आएगा।
हम्म.
और ये डजन के हिसाब से है ना, ये आपको तीन सौ रुपये डजन आएगा।
अच्छा, तीनशे रुपये डझन. ओ
हाँ बोलो तो ये पच्चीस रुपये का एक गाड़ी आएगा, और रिटेल में पचास रुपये में बेचते हैं एक सिंगल।
अच्छा, नक्कीच.
हाँ,
तुम्ही इथे बाहेर पण पाहू शकता, डिस्प्लेला लावलेले आहेत. दोन तीन प्रकार आपल्याला असे पानांचे पाहायला मिळालेले आहेत, इथे पाहू शकता तुम्ही.
और ये वाला चाहिए तो भी वेल में चाहिए तो वेल भी है, उनको वेल में चाहिए तो वेल है।
अच्छा, वेलमध्ये पाहिजे असेल तर वेलमध्ये पण असं आपल्याला जर सोडायचं असेल वेलमध्ये तर खूप छान ही पण व्हरायटी आहे.
हाँ
त्याच्यामध्ये पण तीन ते चार डिझाईन्स अशा आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
एक ये देखो, ये ऐसा वाला अपने पास डाली है, ये बोले तो चार बाई छः का है, ऐसा ये ये इसका लंबाई है चार फीट है, और लंबा जितना आपको करना रहेगा उतना कर सकते हो आप।
ओके. अच्छा अच्छा,
हाँ हाँ, छः आठ फीट का फुट लगभग है, इतना चौड़ा कर सकते हो आप, वो लगाना रहेगा उतना।
ओके. वाव. ह्याची प्राइस रेंज कशी असते?
ये बोलो तो आपको ये तीन सौ अस्सी रुपये का आता है,
अच्छा, तीनशे ऐंशीला मिळणार. आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला जर दुसरी पानं पाहिजे असतील, डिझाईन पाहिजे असतील पानांची, तर ती सुद्धा मिळून जा मिळून जाणार आहे ह्यांच्याकडे.
अलग अलग। ये इसमें डिजाइन है,
वेगवेगळी डिझाईन अशी पानांची मिळून जाणार आहे, इथे पाहू शकता.
नेट है अपने पास, इसमें कलर चाहिए तो कलर भी बहुत सारा मिलेगा।
ओके. हे किती मीटर असतं?
ये पाँच मीटर का रोल आता है।
अच्छा
हाँ, एक सौ बीस रुपये का पाँच मीटर है, सबसे सस्ता है।
अच्छा, एकशे वीस रुपयाला पाच मीटर.
हाँ,
आणि त्याच्यावर पण तुम्ही पाहू शकता असं टिकली वर्क आपल्याला असं पाहायला मिळणार आहे.
वो बैकग्राउंड में गणपति में बैकग्राउंड वगैरह लगा सकते हो।
पाच मीटरचा असणार आहे. अच्छा, एकशे वीस रुपयाला पाच मीटर असं येणार आहे. कोणताही कलर घ्या.
हाँ, और होल
ओके, त्याच्यामध्ये पण कलर रेंज तुम्ही पाहू शकता, बरेचसे कलर येणार, एक दहा बारा कलर आपल्याला इथे मिळून जाणार आहे.
ये वेस्ट एरिया चाहिए तो ये वेस्ट एरिया है,
वा,
ये ऐसे चाहिए तो ये ऐसा हैंगिंग है। इसमें सबसे आपको मैंने पहले वो ये वाला बेल बताया था ना, इसमें बताया था, उसमें सबसे कम वाला ये है, ये दो सौ रुपया डजन है।
बरोबर आहे. दोनशे रुपये डझन.
हाँ, और होलसेल में लिए क्वांटिटी में तो और भी कम करके लगा देंगे हम।
अच्छा. त्याच्यानंतर गणपतीसाठी जे आपण समोर फळं ठेवतो असं डेकोरेशन पर्पजसाठी, तर ती सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. हे पाहू शकता. त्याच्यामध्ये जर
है ना, उतली है,
त्याच्यामध्ये चार साईज आपल्याला अशा पाहायला मिळणार आहेत. ह्या कशा असणार आहेत?
अलग अलग आता है। छोटा साइज आता है ना, ये पाँच दिया छः दिया आता है, वो कम से कम आपको क्वांटिटी के हिसाब से पचास रुपया पर पीस आएगा।
अच्छा,
पचास रुपये से लेके दो सौ ढाई सौ रुपये तक है अपने पास उतले में, साइज के हिसाब से होता है रेट।
ओके. अच्छा, साईजच्या नुसार रेट असे व्हॅरी होत राहणार आहे, तर तुम्ही बघू शकता.
और ये रेड वेलवेट वाला चाहिए तो ये भी है अपने पास।
वाव, वेल्वेटमध्ये येणार आहे ती फुलं.
हाँ,
वाव, हे पण सिंगल सिंगल पाहिजे तर सिंगल सिंगल मिळून जाईल.
सिंगल सिंगल चाहिए तो सिंगल सिंगल भी मिलते हैं, क्वांटिटी में चाहिए तो क्वांटिटी भी मिल जाएगा आपको।
ओके.
ये देखो ना, अलग अलग आते हैं पोट नीचे का सबका, ये बोलो तो पोट अलग से मिलता है और ये ऊपर का काड़ी अलग से मिलता है।
अच्छा
ये काड़ी बोलो तो अपने पास सौ रुपये से लेके दो सौ ढाई सौ तीन सौ रुपये तक एक आता बंच आता है, सब बंच आता है पूरा एक बंच आता है।
अच्छा,
उसमें ये पोट में आप लगा सकते हो, वैसे आपको इस हिसाब से जो आपको अच्छा लगे वो लगा सकते हो।
ओके. आणि पॉटची प्राइस कशी असणार आहे?
तो पोट एक सौ अस्सी रुपये का आता है, वुडन का आता है एक, बोलो तो क्वालिटी भी अच्छा आता है और कलर भी आता है उसमें।
एकशे ऐंशी रुपये. अच्छा, वुडनमध्ये येतं.
हाँ, वुडन मध्ये
अच्छा, म्हणजे पडलं तरी फुटायचं फुटणार नाहीये.
नहीं,
वुडनमध्ये हा पॉट येणार आहे पूर्णपणे. आणि याच्यामध्ये कलर,
ये देखो पोट में चाहिए तो कलर भी है और प्लस अलग अलग डिजाइन के हिसाब से कलर है उसमें।
अच्छा, डिझाईन आणि कलर्स आपल्याला असे पाहायला मिळणार आहे. छान. तर आपण पाहिलेलं आहे, खूप सुंदर व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळालेली आहे. कमी रेंजमध्ये आपल्याला खूप छान असं कलेक्शन पाहायला मिळालेलं आहे. यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक तुम्हाला शॉपमध्ये आल्यावर मिळून जाणार आहे. आणि जर ऑनलाईन सुविधा सुद्धा यांच्या शॉपमध्ये ही अवेलेबल असणार आहे. तुम्ही व्हिडिओ कॉल केल्यानंतर तुम्हाला जे सामान पाहिजे ते सामान तुमचं घर बसल्या तुम्हाला मिळून जाणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.